आता जाऊ आणि ह्याला junnar ला कॅन्सल केलं.
ए कुठला ती बी नाही, नारळ काढायचा आहे पहिला. काढण्याचं काम मीच केलंय.
चुकून बोलण्यात आलेलं आहे. हा कापण्याच्या कामाचा नाही, त्याने नारळ काढण्यात.
किती वाटते रे बा की भारी दिसतो मी. गोरा झाला गोरा.
पॉवर लागतो रे गाडीला.
हा दिसली.
आम्ही ह्या पॉईंटला आलोय आणि संकेत आणि माझं म्हणणं आहे की गाडी इथून घालायची. चला आपण चालत जाऊन बघूया. जायला काय नाही, आरामात जाईल, काय विषय नाही. फक्त पडला का डायरेक्ट खाली, विषय डायरेक्ट गंभीर. पण एकदा इकडं आलो का फुल एकदम मजा आहे, कारण इथून जो व्ह्यू येणार आहे ना इथून एक नंबर, एक क्लास, एकदम क्लास. हा ऑफरोड.
तर मग कसे वाटले तुम्हाला ड्रोन शॉट्स? मला तर असे खूप आवडले, खूप भन्नाट होते, काहीतरी नवीन. तर मंडळी, माझं म्हणजे आपला चॅनल आहे, तर त्याच्यावर माझ्याच नावाचं चॅनल आहे. सो त्याच्यामुळे मी जे एक्सप्लोअर करेन, ठीक आहे, मी जे फिरणार आहे ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. सो फक्त enjoy करा.
Having bad day.
ओ हो हो हो.
मला गाणी का दिले? Vadaj Dam.
मटकी ओलीच देतात काय? कट असतो, कट मटकीचा कट.
भेळ घेऊन जाऊन कट घरी बनवू.
बघा काय बोलू.
सध्या भेळ खायचा कार्यक्रम चालू आहे, मटकी भेळ,
मटकी भेळ बी प्रिसाईज.
आणि खरंच खूप चांगली आहे. पाण्यामध्ये आस्वाद घेतला आधी,
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
पाण्यात आस्वाद घेतला.
पाण्याचा आस्वाद घेतला
मराठी बोय तुझी मराठी इथं घालू इथं घालू.
आणि त्याच्यानंतर आता भेळ खातोय. त्याच्यामध्ये समोर सनसेट, काय आणि किती सांगणार, खूप खूप म्हणजे खूप भारी वाटतंय. म्हणजे निवांत वेळ, एकदम निवांत वेळ. आता हे गाड्या परत रिटर्न, चंदननी धाडस केलेलं आहे गाडी तिथून बाहेर काढायचा. So let's try. तांदूळ, मसाला, ह्याच्यात काय चिकन, कोथिंबीर, एवढं सगळं घेतलेलं आहे. आता वाजलेत 8 आणि आता घरी जायचं आणि एवढं सगळं बनवायचं आहे. सो बघण्याचा आनंद आता तुम्ही enjoy करा.
लिहितो 255.
आपली मॅनेजमेंट काय बोलणार, आपण पैशाचं नियोजन कसं करतो, काय सांगणार का?
कशाबद्दल कसं करतो म्हणजे आपण सगळे खर्च करतो आणि लिहितो.
सगळे नाही, सगळे नाही, 1 ते 2 जणच खर्च करतात, लिहून घेतात.
हा, फक्त फक्त हा खर्च
हां, सध्या स्पॉन्सर आमचा हा आहे.
हा फायनान्सर आहे, फायनान्सर. फायनान्सर.
ठीक आहे.
तो हॉटेल मॅनेजमेंटमध्ये काम करतो, त्यामुळं हा भरतो पैसे आणि मग नंतर काका लिहून ठेवतो आणि मग आम्ही सगळे विसरून जातो. याचा चेहरा बघा, याचा चेहरा बघा.
कारण मंथ एंड आहे, कोणाकडे पैसे नाही. सो एकच बकरा पकडायचा आणि तो पूर्ण स्पॉन्सर करणार. स्पॉन्सर इन the sense तो पैसे भरणार आणि मग सॅलरी आली का डिवाइड होणार पैसे. इथं मस्तपैकी भात धुवायचं काम चालू आहे सध्या. ते काम शैलेश चलते करतात.
पाण्यात हात टाकले की फाटतील.
कलेजी.
शैलेश, कसं वाटतंय तुम्हाला कोंबडी मारताना बघितल्यावरती?
खूप दुःख झालं, पण नंतर वाटलं जाऊ दे आता, कोंबडी तर आहे, एवढं काय त्यात. नंतर मग आता धुतोय जरा कोंबडी, रक्ताचं सगळं डाग वगैरे असतात, ते सगळं लाल पाणी असतं असं, ते सगळं धुवून काढायचं. कारण बॉयलरमध्ये थोडं वरती घ्या. हां, बॉयलरमध्ये प्रक्रिया करून त्यांना फुगवलं जातं, त्यामुळे जे असं स्किनवरचं जे हे असते, गिळगिळीतपणा असतो, तो काढायला लागतो सगळा. त्यामुळे तुमचं बॉयलर चिकन हे खूपच स्वादिष्ट बनू शकतं. आणि हे तुम्ही नाही काढलं तर तुम्ही कुठल्या तरी आजाराला बळी पडू शकता.
खाली टाकलं ते.
बळी कोणता बळी?
तो बळी वेगळा.
ज्यूस मध्ये.
बळीराजाचा बळी नाही, हा वेगळा बळी.
काय टाकलेले.
तुमचं काय म्हणणं आहे वारकेश्वर?
बरोबर आहे, बोलतो ते बरोबर आहे. My answer is also same.
आपल्या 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 ग्रुपमध्ये फक्त, अरे मी तर वेगळा बसणार. हा आता ठीक आहे. आपल्या ग्रुपमध्ये फक्त एकच पोरगा जो हॉटेल मॅनेजमेंटमध्ये काम करतो आणि तो त्याला फक्त काहीच येत नाही जेवण बनवायचं. आपलं आपलं काय म्हणणं आहे?
कॅशर आहे अभी.
त्याला फक्त एवढंच येतं.
खरं सांगू?
त्याचं नुकताच लग्न झालेलं आहे, बायकोला सोडून तो इथे आमच्यासोबत junnar ट्रिपला आलेला आहे.
तुम्ही जे बघताय ते आता तुम्ही बघताय चंदन घाग यांना. चंदन घाग हे टेम्पररी कुठे होते?
कुठे?
चंदन घाग सपोज तुम्ही कुठे कुठे असले पाहिजे होते?
ते आता इस्रो ना, नासामध्ये असले पाहिजे होते. ते आमच्या ग्रुपचे स्टीफन हॉकिंग्स आहेत, म्हणजे जे नवीन नवीन विचारांचे शोध लावतात.
एरोनॉटिक.
म्हणजे तुम्ही त्यांची जर फिलॉसॉफी ऐकली कोणत्या एखाद्या गोष्टी, ते त्यांचे विचार म्हणजे वेगळेच असतात, खूपच वेगळे असतात. तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला अनुभव येणारच आहे. 2-3 वेळा तुम्ही इथं व्हिडिओ आमच्या बघितला, जुन्या व्हिडिओ किंवा आता नवीन येणाऱ्या व्हिडिओ बघितला, तर तुम्हाला तो अनुभव येणार की तुम्ही स्वतःच त्यांना ही पदवी देणार की स्टीफन हॉकिंग्स आहेत ते.
पेपर घे मागचा, हे पेपर घे रे जरा.
नाही, याच्याने लागेल ना, आरामात लागेल, याची गरज नाही लागणार. पेटवतो डायरेक्ट लावू.
लाईटर घेऊनच फिरतोय.
अरे हे आहे बोललो, पेपर टाकून डायरेक्ट खोल ना. चंदन फक्त पेपरच जाळते, नाही झोपडी जाळशी लागते. माहिती पडलं चिकन सगळं आम्ही पण भाजून निघलोय.
कोंबडी राहिली, आम्ही वाजून गेलो.
आम्हाला.
इथं कॅटेगरीत नाही.
ये आदिवासी है हमारे इसमें का.
हे पालघरचा आदिवासी आहे.
आम्ही पालघरचे आदिवासी.
हा, गर्वानी.
नंतर लावू.
हा.
हा, चिकन सगळं झाल्यानंतर.
अरे पेटवाला गेम तो बोलला, त्याला बोलला. मी बोलला चालू करूया हे.
तुम्हाला 5 मिनिट आधी शैलेशने सांगितलं स्टीफन हॉकिन्स का म्हणतात ते याच कारणासाठी. आम्ही चूल लावली पण चूल बघा ठेवलंच नाही, शेकोटी करतात आता.
मी काय म्हंटल याला की जेव्हा चिकन करणार, ठीक आहे, चिकन करणार त्याच्या आधी 5 मिनिटं आधी लावली तर आग लावली का होऊन जाईल.
अबे मी सामान जमा नाही, माणसाची किंमत काढावी एवढी ग्लास काढावी, पण एवढी पण काढू नये की किती करू नये.
हा हा बोलला की लावू आपण तोपर्यंत.
माणूस पुढच्या वेळी यायला पण पाहिजे.
आग लावली, आता तसंच ठेवलंय.
एक लिमिटच्या वर गेलं की मी पण येणार नाही रे.
I am sorry बाबू. हे टाकू आपण.
आलेला स्वतः बोलला की हे मला गाडीवरच बोलतो आपण हे लोक चिकन साफ करतील, तो हे करेल, आपण चूल पेटवूया आणि शेकोटी करू, थंडी लय वाजते. तिथूनच चालू झाला जिथे थांबलो ते. आणि आता असं
हाच तो व्यक्ती बोललेला,
नाही, I am sorry बाबू.
हाच तो हाच
बाबू कुठं आहे तुझी, बाबू कुठं आहे,
आतमध्ये चिकन धुती.
चिकन धुती वय, येईल येईल थांब.
गेली कुठेतरी कोणासोबत तरी.
बस झालं,
3
बस झालं.
बोल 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 बोल.
एवढं खाणार का?
नाही नाही, काढून ठेव ना अजून.
फ्राय खायला पाहिजे तर.
फ्राय जास्त खातो रे आपण.
फ्राय म्हणजे ते फ्राय, डीप फ्राय नाही.
फ्राय जास्त खाऊ.
अरे ना, हे गरम करून ते जास्त खाणार आपण.
हा तेच.
ते आपण रस्साच भातासोबत खाणार फक्त.
हे इथं इथं please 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 please.
द्राक्ष,
उद्याचा बेत त्यांच्याकडून नाही आपल्याला.
द्राक्ष पाहिजेत ना?
उद्याचा बेत narayangaon आत आहे. narayangaon आत कशाला सकाळी सकाळी द्राक्ष खायचे?
किती वाजता निघायचं?
द्राक्ष, काळी काळी द्राक्ष, अशी द्राक्ष या कलरची.
या विधानामुळे द्राक्ष कॅन्सल झालेले आहेत. उद्या डायरेक्ट मुंबईला जायचं.
हे बस ना,
अशी वादग्रस्त विधानं केल्यावर द्राक्ष कॅन्सल होतात.
बस करा, बस बस ना.
सगळे काही ना काही आपल्या पद्धतीने करतात, पण एकच माणूस या ठिकाणी काहीच करत नाही, तो म्हणजे हा.
आणि तोच हॉटेलमध्ये कामाला आहे.
हे केलं केलं त्यांनी मीठ टाकायचं काम केलं.
आणि तोच हॉटेलमध्ये कामाला आहे, ती महत्वाची बात.
आणि तोच हॉटेलमध्ये कामाला आहे. याला कोणी हॉटेल ठेवलंय?
त्याला बाहेर कॅश गोळा करा.
हा मग हे लागेल ना भाई, तेल टाकलं तर फुल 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 फुल.
तो आमच्याबरोबर पुण्याला फक्त कॅश म्हणून आलाय. फक्त पेमेंट करणे, पेमेंट घेणे एवढं त्याचं काम आहे. मग तेच करतो मी हॉटेलमध्ये.
काका मला बोलतो बोटाने कर बोटाने, मी ऐकलं होटाने कर.
मसाला होता नाही.
हे बदल
कोणीही
ही नाही रे, ही तिकडे, अरे इकडे.
सॉरी, ही घरचे कितीला जेवतात रे?
चला
आता हे आणायला कोण जाणार आहे? रेडबुल.
रेडबुल आणायला मला नाही वाटत, मला वाटतं मी किंवा केबी.
हा असेच.
आपण कुठं आलो काका?
चंदन नाव आहे माझं, माझं नाव चंदन आहे, पण यांनी माझ्या नावाची वाट लावली आहे. आयुष्यात काही असे सण येतात त्यांनी आपल्या नावाची वाट लागते, तसं झालेलं आहे माझ्यासोबत.
पण चंदन तुझं नाव काका का पडले?
हे का मला पण आठवत नाही. SY ला नाव पडले, पहिलं नाव फॉरेनर होता,
फॉरेनर.
का ते पण नाही माहिती.
ही बघा विहीर आमची. विहीर मध्ये टाकू का गोप्रो? भेटणार नाही परत.
आपला आणि तुमचा संबंध संपून जाईल त्याच्याने.
ही तीच जागा जिथं आम्ही सकाळी नारळ काढलेले.
हे बघ, हे बघ.
तार भेटलेली आहे ते आम्हाला. आता याच्यामध्ये चिकन ओवून त्याला मी भाजायला ठेवणार आहे.
थोडं लांब राहा का, कारण हे ओले आणि ते हे.
हा माझी तेच.
बरं नाही
हा तू माझी झालं, मलाच थोडं कर. जर हे पण टाक सोबत मग.
हा थांब,
तू आमचा करता धरता आहे.
नाही मग ते वेगळं टाक, हे वेगळं टाक.
हे मोड थोडे.
लाकूड तोड्या.
Hello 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 hello, हे पण टाक. काय माहित काय करणार आपण आज.
जरा थांब, जरा थांब. मस्तपैकी हे पण ओलच आहे. हा
हे तू तेल नको ओलं करू. नाही आता काय नाही.
मस्तपैकी माझ्या हाताला चटके लागायला लागले.
नाही नाही
आधी हाताला चटक आहे, मग मिळतं चिकन.
<laughs> हे थोडं हे करायला लागेल, कमी झालं.
आता लाकूड तोड्या.
पण तुटत नाही.
अरे तो
सगळे काश्मीरला आलेत.
आग चालू झालेली आहे, गॅस पेटलेला आहे.
आग चालू झालेली आहे, गॅस पेटलेला आहे.
शबास.
कॉमेडी.
हे कुठं आहे? कागद आहे ना जरा फाडून मला.
हा इंडियाचा ब्लॉग कमी कमी वाटतो, असं किचन शो जास्त वाटतोय. काय बोलतो हॉटेलवाले?
काय नो कमेंट.
पालघरचा शेफ.
पीस काढ छोटावाला.
इथे आम्ही कालवण बनवलंय चिकनचं, ते आता आम्ही टेस्ट करतोय. त्याची चव बघायची कशी, आम्हाला तिखट आहे का जास्त तिखट आहे का कमी तिखट आहे का मीठ जास्त आहे का काय आहे ते. मास्टर शेफ Kunal Bhoye यांनी बनवलंय. तर थोडंसं चव घेऊन बघतो, जगलो तर ठीक, नाही तर. मस्त मस्तच बनवलंय कुणाल. असं तर ना कधी खाल्लंच नव्हतं. अरे वा, खूपच चांगले.
जीवन भर तुझी एक तू मित्र कर, एक मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
थांब थांब, नीट बघ नीट बघ.
स्वार्थ गाण्याला साजेसं असं तुम्ही कार्य करा म्हणजे झालं. कंपोजिशन बद्दल बघा. मित्र गारव्या.
पकड.
हे जे तुम्ही कृत्य केलेलं आहे ते खूप काळ काळ झालेलं आहे.
ते काढ के बी जाम काळ होईल.
अबे, हे काढ, हे काढ, हे काढ, हे काढ काका, इस्तू काढ.
बाजू काढून ठेवता.
मी हरणार आहे.
चला खेळा.
5 आहे ना वरती.
हा 5, पिवळं 5.
आमचं सगळ्यांचं जेवण झालं, प्लस भांडी घासून झाली, थोडा आराम करून झाला आणि वाजलेत 1.
परत घेऊ का?
तर सध्या खेळत आहेत सगळे.
हे चल.
सध्या युनो चालू आहे इथं.
विचार
एक घेतला.
सो enjoy केलं पाहिजे.
थांब जरा.
तर आजचा दिवस इथंच समाप्त होतो.
पण सांगशील कितीतरी.
भेटू उद्याच्या दिवशी, तोपर्यंत बाय बाय.
आता सगळे निळे सगळे निळे.
सुप्रभात.
आपल्याला तिथं होणार आहे.
आता वाजलेत आमचे 11:30, म्हणजे इथं आमची गुड मॉर्निंग झालेली आहे.
कुठं ते गाणं?
गुड मॉर्निंग म्हणजे सगळं आवरून झालेलं आहे. हे बघा सगळे रेडी होत आहेत. हाच तो सौरभ. ॲक्च्युली ना जरा जॅकेटची चेन काढ जरा, काढ ना काढ ना काढ.
नको किती असं नाही आवडत.
त्यांनी <laughs> आतमध्ये मस्त शर्ट बिर्ट घालून रेडी झाला तो. का? कारण त्याच्या घरी जायचं ना, आजीला भेटायला. त्याला काय म्हणतात उत्सुकता आहे, म्हणून तो खूप चांगल्या प्रकारे रेडी झालेला आहे. अशा तऱ्हेने आपण आलेलो आहोत सौरभच्या घरी. तो कामं करतो जरा, आम्हाला पाणी बिणी आणून द्यायचं. कामं केली पाहिजेत. आयला मीच का काळा दिसायला लागलोय? हां आलो गोरा आलो.
नको नको.
रिएक्शन घाल होती.
काय बोलता?
शूटिंग शूटिंग
हा शूटिंग घेऊ ना अजून.
आता हे बागाची घ्यायची का?
घेऊ की. ही सौरभची आजी.
आज काय नाही, फक्त आपण सौरभच्या घरी आलेलो आहे. सौरभ काय बोलता तुम्ही?
गप बस, गप बस, गप बस.
म्हणजे सौरभ इकडे जरा उजेडात या, दोघं दिसू आपण.
आता नका करू रे. कॉम्प्लेक्स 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 होते.
हे काय शर्ट घातलेलं दाखव यार.
सौरभ.
आई म्हणजे तुम्हाला एक एक गोष्ट दाखवायची म्हणजे म्हणजे माझ्या घरी होतं तर असाच हा चड्डी भोंगळा हिंडायचा भोंगळा. तर आज खास आजीला भेटत आलाय तर इकडे ते मग घरी म्हणजे स्वतःच्या गावामध्ये आलाय ना, तर आता बघा
काढ दे, कसे वागतात, कसे ब्लॉगर बनणार रे? काढा.
काय काय होईल शर्ट पॅन्ट का, जसं काय पोरगी बघायचा कार्यक्रम आलाय हा.
कसे ब्लॉगर बनणार?
असेल गावाकडे बघितले असेल कुठेतरी.
गंधाचा कार्यक्रम.
गंधाचा कार्यक्रम असेल त्याच्याकडे आलाय होता.
ए, तू काय
हा.
अरे बाबा म्हणजे विचारतोय, काय विचारतोय हा? द्राक्ष खायचे आहेत का?
त्याच्यासाठी एवढा का आलो?
म्हणजे 40 किलोमीटर मी माझ्या घरापासून ते इथं आलोय आणि हा विचार द्राक्ष खायचेत का?
दुसरा प्लॅन कॅन्सल केला आपण.
दुसरा प्लॅन कॅन्सल केला आम्ही. कशासाठी?
द्राक्ष
द्राक्षांसाठी. हे दुसरं वर्ष आहे आम्ही द्राक्ष खातोय. पहिल्या वर्षी आलेलो तेव्हा द्राक्षामध्ये भेटली. आता Kunal Bhoye ब्लॉगचे मालक ड्रोन उडवणार आहेत.
हे माझा मोबाईल नाही.
गुरुद्रोण.
ड्रोन
दुरून
बारक्याचा एक महिन्याचा पगार आहे, सॉरी एक वर्षाचा पगार आहे.
माझा रे,
तुझा नाही, याचा असेल
पकड.
माझा.
मला 2 वर्ष.
2 वर्षाचा आहे. लय गरिबी.
पॅकेज आहे काय तुला?
जर तुम्ही पंचतारा ए
इकडे दाखव केबी, केडू इकडे दाखव.
त्याला जास्त हे ना.
जर जर तुम्ही पंचतारांकित हॉटेलमधून बघत असाल तर आमच्या कॅशचा पगार वाढावं.
केडू, ए केडू,
खूपच कमी करताय तुम्ही पगार.
द्राक्ष द्राक्ष आलेली आहेत.
खाली ठेव जरा.
द्राक्ष द्राक्ष द्राक्ष
हे
अरे दे बाईला जरा धुवून खा,
हे बघा, काळी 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 द्राक्ष, काळी काळी द्राक्ष.
बसायची ना मग.
शेवटी
नाही, खाली बसतो आम्ही.
शेवटी द्राक्ष भेटलेली आहेत.
चटई तरी आणे बाळा,
राहू दे.
जरा हे धुवून खा.
चटई घेऊन ये ना.
अरे बस का, औषध येते ना, पाणी धुवून
म्हणजे हे करा पाहिजे, पाणी चेंज करतो. हा
काढायचे फोटो.
360 होता.
नको त्यांना.
हे वरती पत्रा. आजी हा शांत आहे काय?
गप गप.
म्हणजे कसा हा शांत आहे, masti करतो, काय करतो हा?
लय masti करीत.
करतो ना?
अरे काय कधी
हा.
हे चालू आहे ना?
फार शांत आहे फार.
शांत आहे ना, जास्त बोलत बोलत नाही कोणाशी.
बघितलं.
फार नाही फार. फक्त तुमच्या मध्ये आल्यावर काय तुमच्याकडे masti होत असेल तेवढी पण.
तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल हा शांत आहे का नक्की मस्तीखोर आहे.
याला न्यार आहे.
बघू बरं, दाखवा मला.
तर आम्ही इकडं सौरभच्या घरी खास द्राक्ष घ्यायला आलोय.
हे रक्त कमी झालेलं.
क्लिअरिटी. इकडे बघा चंदनची हाईट बघा. आपण आलेलो आहोत द्राक्षाच्या बागेत. हे बघा लालसर पूर्णच्या पूर्ण बाग भरली याची, म्हणजेच बहरलेली आहे. आमची सगळ्यांची इच्छा आहे की इथून खालच्या अँगलने एक ड्रोन शॉट घेऊया. थोडी भीती वाटते, जब काय रिक्स आहे तो इक्ष आहे, इश्क इश्क आहे.
इश्क
हां काय रिक्स आहे तो इश्क आहे, बरोबर ना? चला, शैलेशकडे कॅमेरा आहे सध्या, सो तो बोलतोय.
आम्ही आहोत आता द्राक्षाच्या बागेत. ही बघा बाग जाम मोठी आहे, पुढं दूर दूरवर द्राक्ष द्राक्ष दिसतात. आणि आम्ही दोन लाईन वगळता, इकडून दोन आणि इकडून दोन लाईन वगळून आम्ही या मधल्या लाईनीत आहे. पूर्ण क्लिअर लाईन आहे एकदम.
आपण आलो आहोत नाशिकला.
हे
नाशिक नव्हे, पुणे.
दाखव मोबाईल.
काकाचा फोन पडला.
ये नको.
आणि त्यांनी पकडला.
डेरी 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 द्राक्ष आहेत कोला इथं. काका काका व्हिडिओ करतोय.
बघू शकता तुम्ही, बघू शकता ही व्हिडिओग्राफी तुम्ही बघू शकता.
वाजले 2. हा बघा एक अपरिचित व्यक्ती, कोण आहे हा?
अपरिचित का नारळ आहे तो. पण प्रत्येक जण आपापल्या गावी गेल्यावर काहीतरी त्यांचं इकडचं दिलं काय, चंदनच काय दिलं तांदूळातून.
दिलं ना भूत,
साप दिले डायरेक्ट भूत. आयुष्यभराचं हे दिलं काय वाटा.
त्याला साप दिले, मला श्राप दिले.
कोकणातले काही व्हिडिओ टाकले नाही, त्याच्या मागचं कारण वेगळं होतं.
परत परत फिरू का?
सो ते आता इथे बाहेर निघतात थोडे थोडे.
काय होतं आम्हाला पण माहित नाही कारण काय होतं, तुम्ही सांगा, आम्हाला माहित नाही काय कारण होतं.
म्हणजे हा, म्हणजे आमच्या बरोबर जी गोष्ट घडली ती न सांगण्यासारखीच आहे, थोडी कॉन्ट्रोवर्सी असू शकते.
काही गोष्टी गुपित राहिलेल्या चांगल्या असतात.
गोप्रोमध्ये ना एवढा कंटेंट असतो आणि एवढे फालतूगिरी असते.
बघ बघा तो तुम्हाला घरी नाही म्हणलं घ्या ना मग आणखीन एक एक किलो.
बारक्या.
अशा प्रकारे
नाही नाही, बस आहे ना.
अरे ते 2 किलो होतं.
द्राक्ष आलेले आहेत.
मी
ठीक आहे, बस झाली.
बस
एक गोष्ट बस झाली.
हा, बस झाली बॅगेत कुठं.
एक
3 होतं.
कसे दिले, कसे दिले द्राक्ष?
1 2 3 4 5.
80.
तुम्ही कसे दिले?
चल चल 50.
ठीक आहे, बघा मी डिस्क्रिप्शनमध्ये याचा नंबर देतो,
हो ते 3 किलो तो.
नाही मी होते ना बरोबर.
याच्याकडून विकत घ्या. चला, द्राक्षांचा कॅरेट वाढलेला आहे. काही गुपित गोष्टी गुपित ठेवलेल्या बऱ्या असतात.
आम्ही घ्यायला 6 किलो झाली 10 किलो.
हां, आम्ही आलेलो 6 किलो घ्यायला. चला, काहीतरी फायदा झाला आल्याचा,
फायदा झाला आता. नेता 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 कमर मोडणार.
कारण गाडी पूर्ण पॅक आहे, गाडीवरचं सामान फुल, बॅगा बिगा फुल पॅक आहेत. आता ह्या न्यायचं कसं एक ते वेगळं टेन्शन आहे.
डायरेक्ट बांधू.
सो बघू कॅरेट. हा, इथं चंदनच्या गाडीला कुठेतरी कॅरेट लावला नाही इकडं मागं, तर होऊन जाईल. आम्हाला मोठी चिकटपट्टी नाही भेटली, तर छोट्या चिकटपट्टीने आम्ही काम चालवतोय.
केबी तुझी ब्लॉगिंग.
काय बोलणार आता, तुम्हीच सांगा काय बोलू. सगळं सेटअप झालेलं आहे, बाकीचे रेडी होत आहेत. आता डायरेक्ट निघूया आपण घरच्या वाटेकडे. तर मंडळी आता निरोप घेतो तुमचा, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल म्हणजे दरवेळेस आपण गड किल्ले फिरतो, ह्यावेळेस आपण काहीतरी नवीन केलेलं आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. सो व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.